नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर मंडळी, गावखेती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची जर कुंडली कळाली म्हणजे शेतकऱ्यांकडे किती जमीन आहे, शेतकऱ्यांकडे सिंचनाची काय व्यवस्था आहे, त्याच्याकडे कोणती शेतीचे अवजार आहे, आधुनिक काही तंत्रज्ञान तो वापरतो का, किंवा त्याच्याकडं विहीर वगैरे किंवा त्याच्याकडं किती क्षेत्र आहे, म्हणजे शेतकऱ्यांकडे ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांची माहिती एकदा संकलित जर झाली, म्हणजे गावखेती केंद्रामध्ये संकलित जर झाली तर त्या शेतकऱ्याला कशाची गरज आहे आणि आता ती गरज कशी त्याची भागवली जाईल आणि त्याची यंत्रणा कशी उभी राहू शकते. त्यामुळे गावखेती योजनेअंतर्गत ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या आहे त्यासाठी जी शेतकऱ्यांच्या कुंडलीबद्दलचा आजचा विषय अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाचा आहे तो शेवटपर्यंत तर इंजिनियर अर्जून तोरवणे यांच्या तोंडून.
राम राम मंडळी, राम राम. गावखेती संकल्पनेत आपलं स्वागत आहे. आता ही गावखेती संकल्पना शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आहे. याच्यातील आता मी एक एक बाबीवर आपल्याला माहिती देणार आहे. आता मी मागच्या एपिसोडमध्ये आपल्याला मी सगळ्या समस्यांची यादी वाचून दाखवली. आता मी आपल्याला त्याच्यातीलच शेतकऱ्यांची कुंडली, समजा मला एखादं काम, आता मी इंजिनियर माणूस, मला एखादं काम करायचं आहे, एक बिल्डिंग बांधायची किंवा एक धरण बांधायचे, त्या ठिकाणची जमीन कशी आहे, किती खोल पाहायला लागेल, किती कॅपॅसिटीपर्यंत ती जमीन ते धरू धरू शकेल, म्हणजे बेरिंग कॅपॅसिटी म्हणतो आम्ही, ती बेरिंग कॅपॅसिटी जमिनीची काय आहे, इथलं जे वातावरण आहे ते कसं आहे, या सर्व बाबींचा विचार केल्यानंतरच ती इमारत किंवा धरण बांधलं जातं, म्हणजे चांगलं काम तयार होतं. तसंच शेतकऱ्यांच्या समस्या जर सोडायच्या असतील तर नेमकं शेतकऱ्यांकडे आहे काय, त्यांना दिलं गेलं काय पाहिजे, काय दिलं गेलं पाहिजे, हे जर कधी निश्चित नसेल तर शेतकऱ्यांसाठी तयार केलेल्या योजना या फेल जात आहेत. म्हणजे त्या कार्यान्वित आहेत परंतु त्यांच्यापासून जो लाभ मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना तो मिळत नाही, कारण तो पाया आहे तो पायाच भक्कम नाही, म्हणून शेतकऱ्यांपर्यंत त्या योजना पण पोहोचत नाही. आज मी शेतकऱ्यांची कुंडली या विषयावर बोलणार आहे. तर शेतकऱ्यांची कुंडलीमुळे शेतकऱ्यांकडे काय काय आहे याची माहिती कशी गोळा होईल हे मी आपल्याला वेगवेगळ्या परिशिष्ट मार्फत दाखवतो. ही शेतकऱ्यांची शेती, सॉरी म्हणजे माझी शेती. आता ह्या माझी शेतीमध्ये शेतकऱ्यांकडे किती जमीन आहे, काय सिंचन सुविधा आहेत, कालवा आहे का प्रवाही आहे का नाही आहे, नंतर त्यांनी धारण केलेलं क्षेत्र किती आहे, शेत प्रत्येक शेतकऱ्याकडे किती धारण केलेलं क्षेत्र आहे, नंतर सिंचनाची साधनं काय आहेत, त्यांच्या पीक पद्धती काय आहेत, बारमाही कोणतं येईल, उन्हाळी किती आहे, ते ही सगळी माहिती या परिशिष्टमध्ये म्हणजे माझी शेती या परिशिष्टमध्ये जमा होईल आणि हे सगळं गावातच होणार आहे. त्यानंतर शेती करण्यासाठी हत्यार अवजार लागतात. मग हे हत्यार अवजार शेतकऱ्यांकडे कोणकोणते आहेत, त्याच्यासाठी माझी हत्यार अवजार म्हणून ही एक परिशिष्ट तयार केलेलं आहे. हे सगळं वेबसाईटच्या मार-, माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. आता माझ्या हातारा याच्यामध्ये शेतकऱ्यांकडे कोणतं ट्रॅक्टर आहे, कोणता नांगर आहे, कोणतं रोटावेटर आहे, पॉवर टिलर आहे का, गाळे यंत्र आहे का, सारण यंत्र, ट्रॉली, ही झाली आधुनिक अवजार. त्याचबरोबर त्यांच्याकडे वखर, नांगर कोणता आहे, कशा क्वालिटीचा आहे, ज्या काही अत्याधुनिक यंत्रसामुग्री आहे ती त्या गावामध्ये एकूण किती आहे, म्हणजे शेतकऱ्यांची एक संपूर्ण जर कधी माहिती काढली तर मग त्या गावाच्या गरजा भागतात का या यंत्रसामुग्रीमुळे, हे सगळं पडताळणी करता येणार आहे. आता या अवजारांमध्ये बघा शेतकऱ्यांची अगदी काही काही लहान लहान अवजार आहेत ती सुद्धा शेतकऱ्यांकडे नसतात. मग किती शेतकऱ्यांकडे आहेत? फवारणी यंत्र म्हणजे पाठीवरचा यंत्र असतो, यंत्र असतं ते, ते आहे का? गावात जनरेटर म्हणजे आपल्या प्रत्येक शेतकऱ्याकडे तर नाही राहू शकत हे सगळं, परंतु त्या गावामध्ये किती जनरेटर आहे, शेतकऱ्यांची माहिती गोळा जमा केली की मग त्या गावाचा आपल्याला लेखाजोखा मांडता येऊ शकतो. म्हणजे त्या गावातील शेतकऱ्यांना कोणती यंत्र दिली पाहिजेत. आज शासन यंत्रसामुग्री शा-, शेतकऱ्यांना देत आहे, परंतु त्यांचे, त्यांची जी प्रायोरिटी आहे, प्राथमिकता आहे, त्या प्राथमिकतेनुसार जर दिले तर आणखी प्रभ-, प्रभावशाली काम होतील. त्यानंतर शेतकऱ्यांकडे कोणते पशुधन आहे, किती पशुधन आहे, आता ह्या पशुधनाच्या याच्यात इंडिकेटरमध्ये संपूर्ण माहिती जमा होणार आहे प्रत्येक गावाची. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे किती गायी आहेत, किती म्हैस आहेत, किती बैल आहेत, किती रेडा आहे, नंतर शेळी, शेळ्या किती आहेत, मेंढ्या किती आहेत, हत्ती इत्यादी सगळ्यांची माहिती गाव पातळीवर प्रत्येक शेतकऱ्याकडे किती आहे. आणि म्हणजे मग याच्यावरून आपल्याला त्या गावामध्ये कोणते पशुधन आहे, किती आहे हे लगेच समजेल. आता मागे केंद्र शासनाने पशुधन नोंदणी अभियान सुरू केलंय असं मी ऐकलं होतं, परंतु कुणीही पशुधनची नोंदणी करण्यासाठी आलेलं नाही. आता बघा, जर गाव खेतीमार्फत ही पशु म्हणजे माझे ही जी काही संकल्पना आहे याच्यामध्ये ही नोंदणी जर झाली गावात तर फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये म्हणजे काही क्षणात ही संपूर्ण माहिती शासनाला उपलब्ध होणार आहे. परंतु आज काय होतंय की ही कुठलीही माहिती त्या जमा करणारी यंत्रणा गाव पातळीवर नसल्याने कोट्यावधी रुपये एक साध्या गोष्टीसाठी, म्हणजे शेतकऱ्यांकडे काय आहे, आपलं किती का पशु पक्षीधन आहे हे मोजण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च होतात. मग गाव पातळीवर यंत्रणा का तयार करत नाही? हे झालं पशुधन. त्याचबरोबर पक्षीधन सुद्धा, शेतकऱ्यांकडे किती कोंबड्या आहेत, कोणत्या शेतकऱ्याकडे किती कोंबड्या आहेत, त्याच्याकडे जो खुराडा असेल त्याची किती क्षमता आहे, कोंबड्यांचा प्रकार कोणता आहे, त्यांच्याकडे मोर, लांडोर वगैरे कबूतर हे सुद्धा आहेत का, ही सुद्धा माहिती या परिशिष्टमध्ये येणार आहे. याच्यामुळे काय होईल की आपले जे पशुधन आहे, किती पशुधन आहे प्रत्येक गावात, गावाचं जिल्हा पातळीपर्यंत, जिल्ह्यातून राज्य आणि राज्यातून देश, म्हणजे आपल्या देशात किती पशुधन आहे, कोणत्या प्रकारचं पशुधन म्हणजे गाय म्हैस हे किती किती आहेत याची आकडेवारी जी कोट्यावधी रुपये खर्च करून जमा केली जाते ती माहिती सेकंदात शासनाला मिळेल. यामुळे काय शक्य आहे माहिती का? तर शेतकऱ्यांसाठी योजना तयार करताना, त्याचं नियोजन तयार करताना हे फार मोठे उपयोगात येणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आवश्यक पशुधन कोणते दिले गेले पाहिजे याची कल्पना शासनाला येईल आणि शासन त्याप्रमाणे कार्यवाही करेल. बघू आता शासन काय करतंय. फक्त तुमचे विचार कॉमेंट्समध्ये लिहून मला कळवा, एवढीच माझी विनंती आहे.
तर मंडळी, गावखेती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची कुंडली या विषयाबद्दलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.